सध्या सासपडे ते नागठाणे, तालुका सातारा या मार्गावरती उभे आहोत आणि कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील हा विभाग आहे. या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व या आधी माजी आमदार बाळासाहेब पाटील यांनी केलं आणि त्यांच्या कार्यकाळात सुद्धा 5 वर्ष सलग रस्त्याची अवस्था अशीच दयनीय होती आणि आजही त्यापेक्षा भयंकर अशी अवस्था झालेली आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघाचं नेतृत्व आता निवडून आलेले मनोज घोरपडे करत आहेत आणि आता त्यांनी सुद्धा अद्यापही या रस्त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे, रस्त्याकडे लक्ष दिलेलं नाही. लोकांची प्रचंड मार्गक्रमण करत असताना दयनीय अवस्था होत आहे. लोकांची मोठी मोठी छोटी मोठी वाहनं असतील, किमती वाहनं असतील, ती ये जा करताना प्रचंड त्रास होतोय. रस्त्याची अवस्था तुम्ही बघू शकता, जागोजागी मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. अक्षरशः पाण्यामध्ये जसं एखादं नाव चालावी त्या पद्धतीने रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. या संदर्भात आता माझ्या समेत इथले ग्रामस्थ, सासपडे गावचे ग्रामस्थ आहेत. आपलं नाव काय सांगा?
मी ओंकार यादव, शिवसेना हिंदुस्थान अध्यक्ष सासपडे.
काय सांगाल या रस्त्याच्या बाबतीत? काय किती किती दिवसापासून या रस्ता अशीच अवस्था आहे, काय नेमकं सांगा?
गेली 5 वर्ष झालं रस्त्याची अवस्था ही अशीच आहे. त्यात काय बदल नाही, काय फेरफार नाही, काय नाही. बाळासाहेब पाटील आमदार होते तेव्हापासून हा या रस्त्याचं असंच आहे. खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा आहे काय कळणार झाले. रोज येता जाता ऍक्सिडेंट होती, माणसं मरते, ती गाड्या बिगाड्या, गाड्यांचा सोडा, माणसांची हाडं मोडते ती. उठा येईना झालंय.
बाळासाहेब पाटलांच्याकडे ग्रामस्थांनी मग ते अनेक वेळा निवेदन पण दिले होते.
निवेदन देऊन पण त्याला काय उत्तर नाही. निवेदन दिले ते भरपूर वेळा, महिन्यातनं एकदा दोनदा सारखं प्रत्येक महिन्याला दर महिन्याला निवेदन आहे त्यांना.
आता या मतदारसंघामध्ये तुम्ही सासपडे गावामध्ये अनेक वेळा बघितलं, जे नवीन नवीन आमदार आहेत मनोज दादा त्यांचे बॅनर मोठे मोठे लागलेले आहेत. म्हणजे याचा अर्थ मनोज दादा सुद्धा या मतदारसंघात येऊन गेलेले आहेत, पण त्यांना ही रस्त्याची दुरावस्था दिसली नाही का?
म्हणून दादांना रस्त्याची ही अवस्था दिसली, त्यांनी त्याच्यावर काम पण केलं. तसं आपल्याला दादांनी सपोर्ट करून खालचा रस्ता आणि हा पण रस्ता आता झालाय, या टप्प्यातला राहिलाय, त्याचं पण आपण निवेदन दिलंय, त्याचं पण दादा म्हणून दादांनी याला निधी मंजूर करून दिलेला आहे आपल्याला.
कधी काम होईल वगैरे काय
तरी त्यांनी या पुढच्या आता म्हणजे पाऊस उघडल्यानंतरच चालू होईल असं त्यांनी सांगितलंय. ठेकेदार जो होता तो त्यांनी बदललेला आहे, दादांच्या मार्फत बदललेला आहे.
हा पावसाळा
संपल्यानंतर तोपर्यंत किती ऍक्सिडेंट होतील आणि किती माहीत होतील हे सांगू शकत नाही.
आता तुम्ही कदाचित आता असं म्हणता तुम्ही मनोज दादांचे समर्थक आहात.
समर्थक वगैरे काय नाही, नाही, नाही. ही सध्या आम्ही कोणाला समर्थक नाही, बाळासाहेब पाटलांचं नाही, मनोज दादांचं. आम्ही आपलं जी आहे ती रिअल बोलतो, कारण ग्रामपंचायती बरोबर आम्ही स्वतःहून गेलेलो.
ठीक आहे, ते ते सत्तेत आत्ता आले, 4-5 महिने झाले, पण आपलं त्यांनी सांगितलं की बाबा असं असं.
त्यांनी आश्वासन दिले.
आश्वासन दिलेलं आहे.
रस्ता करतो म्हणून.
करून दिलेलं आहे.
लोकांची खूप हाल होत आहेत खरं तर. रस्त्यात लवकर रस्ता हा झाला पाहिजे. लोकांच्या वाहनांचंही मोठं नुकसान होत आहे. अजिंक्यतारा न्यूजचे संजय कारंडे यांच्यासह CM news, Mahesh Chavan, Satara. धन्यवाद.